हे एकदाच करून ठेवलं ना की 3 महिन्याचं काम झालं म्हणून समजा. तर करायचं काय, गहू घ्यायचे आणि ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे त्यावर माती धूळ असेल तर निघेल. गहू छान फुलवून म्हणजे भाजून घ्यायचे. भाजलेले गहू बाजूला काढून घ्यायचे. तांदूळ घ्यायचे स्वच्छ पुसून, तेही खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर ज्वारी, बाजरी, म्हणजे तुम्ही आहे ना याची जर सविस्तर रेसिपी हवी असेल ना 1 किलोच्या प्रमाणातली, तर Thalipeeth bhajani by MadhurasRecipe यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल. आता इथे 100 ग्रॅम मूगडाळ हीही स्वच्छ करून घेतली आहे. त्यानंतर हिरवे मूग घेतले, त्यामध्ये कडधान्य घातले ना की एकतर ते पौष्टिकही होतं आणि थालीपीठ खमंग व्हायला देखील मदत होते. आणि पोहे अगदी मस्त आहे, सगळे मसाले देखील यामध्ये घालतोय, त्यामुळे भाजणीला रंग सुरेख येतो. बरं, ही भाजणी गिरणीतून दळून आणायची अजिबात गरज नाही, हळदीने रंग छान येतो बघा. आणि चाळून हवाबंद डब्यात ठेवू शकता, 3 महिने टिकते. आणि सबस्क्राईब करा.